नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की माघ पौर्णिमा म्हणजे काय किंवा नव्याची पौर्णिमा म्हणजे काय किंवा नवे गहू सुद्धा म्हटलं जातं, तर ते कसे साजरे केले जातात किंवा नेमका यामागचा विधी काय आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये माघ महिन्याला खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे, कारण माघ महिना हा खूप पवित्र मानला जातो. त्याच पद्धतीने या माघ महिन्यामध्ये महासुदी एकादशी किंवा मग माघ पौर्णिमा किंवा मकर संक्रांती असे अनेक सण येतात आणि या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलेलं आहे. माघ पौर्णिमे दिवशी किंवा माघ महिन्यामध्ये पवित्र अशा संगमामध्ये किंवा नदीमध्ये जाऊन स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्याच पद्धतीने या दिवशी केलेलं जे दान आहे ते सत्पात्री दान म्हणून ओळखलं जातं किंवा हे दान खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्याच पद्धतीने माघ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तर त्याला नव्याची पुनव किंवा मग नव्याची पौर्णिमा असं म्हटलं जातं. तर या नव्याच्या पौर्णिमेला खास जे शेतातून नवे गहू किंवा नवे धान्य येतं तर त्याची यथासांग पूजा केली जाते. त्याच पद्धतीने या दिवशी आपले जे पित्र आहेत किंवा पूर्वज आहेत किंवा आपल्या ज्या घरातील जे गेलेले व्यक्ती आहेत त्यांच्या नावाने नवीन धान्यापासून स्वयंपाक तयार केला जातो. म्हणजेच या दिवशी खास पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आणि तो नैवेद्य त्या पित्रांना किंवा पूर्वजांना छान यथासांग पूजा करून त्यांची पूजा केली जाते आणि तो नैवेद्य दाखवला जातो किंवा पित्राच्या नावाने एखाद्या व्यक्तीला जेऊ घातलं जातं. तर याच पद्धतीने नव्याची पौर्णिमा साजरी केली जाते. याला पितृ जेऊ घालणे किंवा नव्याची पौर्णिमा किंवा नवे गहू साजरे करणे हे सुद्धा म्हटलं जातं. तर शेतातील कोणतेही धान्य आलेलं असेल तर त्याची यथासांग पूजा केली जाते, ते देवाला अर्पण केले जातात आणि नंतरच आपल्या जेवणामध्ये ते वापरले जातात. या सणाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं किंवा वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तर ही जी पौर्णिमा आहे किंवा नव्याची पौर्णिमा येण्याच्या अगोदर आठ दिवसापूर्वीच संपूर्ण घराची स्वच्छता केली जाते, संपूर्ण कपडे धुतले जातात किंवा संपूर्ण भांडी धुतली जातात किंवा घराला रंगरंगोटी केली जाते आणि नंतरच हा सण साजरा केला जातो. नव्याच्या पौर्णिमेच्या दिवशी घराची संपूर्ण स्वच्छता करून संपूर्ण देवी देवतांची, घराची किंवा मग घराच्या उंबऱ्याची सुद्धा पूजा केली जाते.
संपूर्ण देवी देवतांना पुरणपोळीचा किंवा गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो आणि जे आपले पित्र आहेत त्यांच्या नावाने प्रत्येक व्यक्तीला पूजलं जातं, त्याला धूपदीप दाखवून त्यांना जेऊ घातलं जातं आणि नंतरच घरातील मंडळी जेवण करतात. या सणाला आपल्या घरामधील जर एखादी सवाष्ण वारलेली असेल तर तिच्या नावाने नवीन साडी चोळी विकत आणली जाते आणि त्याची देवाऱ्यावरती यथासांग पूजा केली जाते. तिच्या नावे ती साडी पूजली जाते, तिला जेऊ घातलं जातं आणि नंतरच ती साडी वापरात आणली जाते. आपण पित्राच्या नावाने जी व्यक्ती जेऊ घालणार आहोत तर ती व्यक्ती पाहुण्यांमधील असावी. आपल्या भाऊबंद किंवा भावकीतील व्यक्तीला आपण जेऊ घालू शकत नाही, म्हणूनच पित्र किंवा यालाच ईर सवाशीण सुद्धा म्हटलं जातं. तर ते ईर सवाशीण शक्यतो आपल्या पाहुण्यांमधीलच असावेत, त्यांनाच आपण पूजू शकतो किंवा त्यांचा मान सन्मान करू शकतो आणि त्यांना जेऊ सुद्धा घालू शकतो. आता ही प्रथा प्रत्येक विभागानुसार वेगवेगळी असू शकते. प्रत्येकाच्या विभागानुसार किंवा प्रत्येकाच्या चालीरीतीनुसार हा सण साजरा केला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने आमच्या विभागामध्ये ईर सवाशीण पूजले जातात किंवा नव्याची पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी विशेष म्हणजे अन्नदानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही कोणत्याही ठिकाणी कोणत्याही पद्धतीने अन्नदान करू शकता. तर अशा पद्धतीने ही नव्याची पौर्णिमा अतिशय उत्साहामध्ये साजरी केली जाते. तर ही नव्याच्या पौर्णिमेची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.